हे एक पान आहे, एक, फक्त एकच, म्हणून आपण याला म्हणूया एक वचन. काय लक्षात ठेवा बरं का, काय म्हणूया? एक वचन. ही पाने आहेत, खूप जास्त, अनेक, म्हणून आपण याला म्हणूया अनेक वचन. लक्षात ठेवा बरं का, काय? अनेक वचन. आता माझ्या मागे म्हणा, एक पान,
एक पान, पाने, पान, पाने.
पाने, पान, पाने, एक वचन, एक पान, अनेक पाने.
एक वचन, एक पान, एक पान, अनेक पाने.
आता मी तुम्हाला काही वस्तू दाखवणार आहे. आता तुम्ही मला एक का अनेक सांगायचं बरं का. एक
फूल, एक फूल, अनेक फुले.
वा छान. एंजल तू सांग आता.
एक फुगा, अनेक फुगे.
छान, शाबास. एंजल तू सांगते का? सांग.
एक चमचा, अनेक चमचे.
छान, शाबास. परत सांगा, सांग.
एक चमचा, अनेक चमचे.
तू सांग सार्थक.
अनेक चमचे, एक चमचा.
छान, शाबास. एक खडू,
एक खडू, अनेक खडू.
अनेक खडू. एक रुमाल,
एक रुमाल, अनेक रुमाल.
अनेक रुमाल. छान छान तुम्ही सांगितलं, एक अनेक, शाबास.
भाषेचं व्याकरणामध्ये पूर्वी कसं असायचं की व्याख्या सांगायची, उदाहरणं द्यायची आणि माझं व्याकरण शिकवून झालं. परंतु आता तसं करायचं नाही, तर व्याख्या कधीही आधी सांगायची नसते. विद्यार्थ्यांच्या रोजच्या व्यवहारामध्ये जे शब्द, जी वाक्य, जे व्याकरणिक भाषा ते विद्यार्थी वापरतात त्याचा उपयोग करून उदाहरणं देऊन किंवा विद्यार्थ्यांकडून ती उदाहरणं आपण घेऊन अशा प्रकारे विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवायचं असतं. वचन विद्यार्थ्यांना आपल्याला शिकवायचं आहे, म्हणजे वस्तू एक आहे का अनेक आहे हे आपल्याला शिकवायचे. यासाठी आपल्याकडे वर्गामध्ये अनेक वस्तू असल्या पाहिजेत. उदाहरणार्थ खडू आहे आपल्याकडे, एक खडू मी इथं ठेवला आहे आणि इथं 7-8 खडू ठेवलेत. तर विद्यार्थ्यांना विचारलं की हे खडू किती आहेत? एक आहे. हे किती आहेत? मोजा बरं. हे एकापेक्षा जास्त आहेत. म्हणजे हा एक एक अनेक, एक अनेक. मग फुलं घ्या, गोट्या घ्या, बिया घ्या, वर्गामध्ये खिडक्या असतील, बाक आहे, अशा प्रकारचे त्याच्या आसपासचे जे वस्तू आहेत त्या उदाहरणावरून विद्यार्थ्यांना आपण शिकवू शकतो की ही गोष्ट एक आहे, ही अनेक आहे. म्हणजे एक आणि अनेक ही संकल्पना सुरुवातीला त्यांची स्पष्ट करायची आणि नंतर आपण व्याकरणिक भाषा त्याला शिकवणार आहोत आणि मग तो आपला पुढचा टप्पा असणार आहे.